स्वामी स्वामी स्वामी
आशीर्वाद आशीर्वाद.
आशीर्वाद आहे.
स्वामी स्वामी, हा सोन्याचा कलश.
पण याच्यासाठी राजा एक अट आहे.
काय
याच्यामध्ये जर अमृत आलं पाहिजे तर या कलशाचं भजन पूजन करावं लागेल.
या कलशाचं भजन पूजन?
हा
या कलशाचं जर भजन पूजन केलंस तरच ते अमृत याच्यात येणार.
हा, म्हणजे देवताचं असणार अमृत याच्यात येणार.
हा,
हे अमृत, याच्यामध्ये अमृत येणार.
अमृत येणार,
अमृत अमृत
हा सोन्याचा कलश. हे माझे स्वामी, हा सोन्याचा कलश, त्याच्यामध्ये अमृत येणार.
हम्म, अमृत येणार.
येणार येणार.
स्वामी, हे माझे स्वामी,
काय ते?
वा वा
वा,
हे माझे अमृत, हे माझे स्वामी, हे माझे अमृत, हे माझे स्वामी, हे माझे अमृत, हे माझे स्वामी, हे माझे अमृत, हे माझे अमृत, हे माझे स्वामी, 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 हे माझे स्वामी, हे माझे अमृत, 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 हे माझे अमृत, हे माझे अमृत, हे माझे स्वामी,
अरे थांब बाबा, थांब थांब थांब, चाललाच कुठे?
थांब थांब थांब.
हे माझे अमृत, ते माझे स्वामी, हे माझे स्वामी,
अरे बाबा, अरे थांब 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 थांब, चाललाच कुठे?
अरे जातोस कुठे?
अमृत यायचंय अजून. ये ये
अरे अमृत अजून त्याच्यात आलं कुठे?
ये ये इकडे ये, स्वामी बोलवत.
अरे ते थेंब थेंब येणार.
अजून अमृत यायला सुरुवात झाली.
अरे एवढा उत्साही होऊ नकोस.
ये इकडे इकडे इकडे, तुला सांगतो.
मला वाटलं अमृत यायला सुरुवात
ये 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 ये
यायचं आहे
झाली.
ये ये इकडे इकडे. अरे माझ्या शिष्या, या कलशाचं तू भजन पूजन करतोय, पण या स्वामींसाठी काय?
हा
स्वामींसाठी का?
स्वामी, स्वामी, स्वामीसाठी काय
अरे या स्वामींचं भजन पूजन कोण करणार?
म्हणजे तुमचं भजन पूजन केलं पाहिजे.
होय तर.
स्वामी माझ्या तुम्ही तुम्ही स्वामी माझे, मी तुमचा.
हा? हम्म.
शाबास.
आवाज.
तुम्ही चिंता करू नका, तुम्ही चिंता करू नका.
हा.
मी तुमचं पूजन करणार, मी माझ्या स्वामींचं भजन करणार,
वा वा
वा
मी माझ्या स्वामींचं कीर्तन सांगणार.
वा वा वा, सुंदर सुंदर.
वा वा.
कीर्तन करून झाल्यानंतर दोन्ही स्वामीची पालखी मी काढणार.
वा वा, थांब थांब थांब. हे बाकी सारं काही ते कर, पालखी तू आमच्याकडे नको, पालखी आम्ही तुझी काढणार.
हा, पालखी नको, पालखी नको.
नको नको.
हा, म्हणजे भजन पूजन,
भजन पूजन हो,
भक्ता भक्तासाठी
भजन पूजन असं.
भजन पूजन झाला पाहिजे.
हा हा, असं म्हणताय.
हा, झालंच पाहिजे.
मग चिंता करू नका, आशीर्वाद द्या,
आशीर्वाद आशीर्वाद
आशीर्वाद
आशीर्वाद द्या.
आशीर्वाद.
आहे, आशीर्वाद आहे.
स्वामी तुमचा मला छंद,
वा वा.
वा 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 वा.
स्वामी तुमचा मला छंद, कपाळी केशरी गंध.
वा वा.
स्वामी तुमचा मला छंद, कपाळी केशरी गंध.
कपाळी केशरी गंध. स्वामी तुमचा मला चंद, कपाळी केसरी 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 गंध. स्वामी स्वामी तुमचा मला चंद, कपाळी केसरी गंध.
सुंदर सुंदर.
ब्रह्मानंद स्वामी महाराज की,
शाबास. वा वा वा.
सदानंद स्वामी महाराज की.
वा वा. सुंदर.
आवडलं आवडलं.
आवडलं?
होय होय होय.
भक्ती कशी
सुंदर.
हम्म, मी तुझ्यावर प्रसन्न झालो.
अरे तुझ्यासारखा भक्त होणेच नाही,
हम्म. हो हो हो, तुझ्यासारखा एकच शिष्य माझा,
आवडलं
हा
दुसरा होणेच नाही.
म्हणजे तुम्ही माझ्या प्रसन्न आहात,
कोणीच नाही.
अति प्रसन्न.
प्रसन्न. एक दोन तीन चार.
पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा पन्नास शंभर. काय
काय मोजतात?
तू बोललात?
काय
एक दोन तीन चार, पुढचं म्हणायला नको.
काय
पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा पन्नास शंभर. काय मग?
तसं नाही ते. हे जे तुम्ही काय मोजतात ना, हे भक्ती नाही, तुम्ही कमवण्यामागं आहात.
हा मग हा हे म्हणजे तू हे कमवण्याचं म्हणत नाही होता मग?
हा ते पुढं मी कमवण्यासाठी नाही, मी भक्ती महिमा वाढवितो आहे.
हा असं आहे.
हा असं हा
हा म्हणजे आमची सेवा. हा बरोबर,
शिष्य माझा आहे.
हा मग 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 बोला.
हा बरोबर बरोबर.
एक दोन तीन चार स्वामींचा जय जयकार.
वा वा वा.
एक दोन तीन चार स्वामींचा जय जयकार. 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 एक दोन तीन चार स्वामींचा जय जयकार.
वा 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 सुंदर. अप्रतिम अप्रतिम. वा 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 स्वामी स्वामी वा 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 वा. सुंदर सुंदर.
ब्रह्मानंद स्वामी महाराज की, सदानंद स्वामी महाराज की.
स्वामी
पण काय हो सदानंद, शिष्य माझं भजन पूजन करतोय खरा, पण याच्या गळ्यात चकचकतय का?
बरोबर.
तेव्हा माझ्या शिष्याला जाऊन विचारा, याच्या गळ्यात जे काही चकचकतय ते स्वामींना पाहायचंय म्हणून सांगा.
हा. जशी माझ्या स्वामींची इच्छा.
चला चला चला.
हे शंखचूड, शंखचूड, आमच्या स्वामींचं असं म्हणणं आहे.
बोला, तुमच्या स्वामींचं काय म्हणणं आहे?
स्वामी काय म्हणतात?
स्वामी तुमचे काय म्हणतात?
स्वामी असं म्हणतात,
स्वामी तुमचं कसं म्हणतात?
स्वामी असं म्हणतात. अरे स्वामी असं म्हणतात.
काय म्हणतात?
स्वामी काय म्हणतात?
काय?
तू आमची भजन पूजन कीर्तन सुंदर केलं.
हो
स्वामींनी पाहिले.
हो
स्वामी म्हणतात असा भक्त होणेच नाही.
हो हा, काय म्हणतात?
पण स्वामी असं म्हणतात, हे हे जे काय तुमच्या गळ्यामध्ये चकचकत आहे ना, ते म्हणतात स्वामी क्षणभर मला पाहायची इच्छा आहे माझ्या स्वामीची.
हा, कुणाची? ब्रह्मानंद स्वामींची इच्छा आहे हे जे चकचकत आहे ते पाहण्याची.
हा, माझ्या ब्रह्मानंद स्वामी. हा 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 हे हे
सदानंद स्वामी, तुम्ही तुमच्या ब्रह्मानंद स्वामींना जाऊन सांगा, हे जे चकचकत आहे ना, हे जर पाहण्याची इच्छा त्यांना असेल तर त्यांना माझा संदेश जाऊन सांगा.
हम्म. काय ते संदेश?
हा, तुम्ही दोघे जण स्वामी जसे आलात तसे तुम्ही हळूहळू चला सांगा.
काय ते? हम्म. हा.
हो सदानंद, शिष्य माझा काय म्हणाला? शिष्य माझा काय म्हणतोय?
स्वामी, तुमचा शिष्य काय म्हणतो आहे?
हम्म
शिष्य असं म्हणतो आहे, हे जे काय माझ्या गळ्यामध्ये चकचकत आहे, हे जर तुमच्या स्वामींना पाहायचं आहे तर असं करा, तू म्हणजे मी आणि तुझे स्वामी ज्या मार्गाने तुम्ही आला त्या मार्गाने पुनश्च
काय म्हणाला? हा, हम्म हम्म शिष्य माझा असं म्हणाला, अरे माझ्या शिष्या,
असं म्हणाला.
काय
अरे ज्या अर्थी देवतांजो असणारा अमृत देणारा सोन्याचा कलश मी तुला दिला, त्या अर्थी याची काय मला आवश्यकता?
मग मला कुठे कळत?
तेव्हा हे केवळ पाहण्यासाठी मी मागतोय.
पाहणार आणि देणार.
म्हणजे तुम्हाला नको आहे,
आम्ही सामान्य ब्राह्मण, याची आम्हाला काय आवश्यकता?
अरे आम्हाला आम्हाला काय करायचं आहे?
फक्त पाहण्यासाठी.
पाहणार आणि देणार.
फक्त पाहणार आणि तुझा तुला देऊन टाकणार, तुझा तुला घेऊन
तुम्ही पाहणार आणि ते देणार.
मग
टाक. हम्म
आम्ही सामान्य
आम्हाला याचा लोभ नाही.
विचार करतो.
हा विचार कर. देऊ.
ते सामान्य ब्राह्मण आहे, ते काय माझे वैरी नाही.
बरोबर आहे.
ते पाहणार आणि देणार.
आम्हाला याचा लोभ नाही.
ते म्हणतात आपल्याला लोभ नाही, आणि ब्राह्मणाची इच्छा जर पूर्ण केली नाही तर ते मोठं महत् पाप आहे. काय हो?
हे
हे बरोबर म्हणाला.
हा देऊ. हा तुम्ही म्हणतात तर देतो. ते पाहून देणार, ते काय माझे वैरी नाही आहे.
आम्हाला याचा लोभ नाही.
देऊ ना, तुम्ही सांगतात म्हणून
ठरलं ठरलं.
पाहणार आणि तुझ्या तुला देऊन टाकणार.
पाहून देणार ना?
अरे आम्हाला काय करायचंय?
होय होय होय, आम्हाला कशाला हवं?
आणि हे एवढं ठेवून आमच्या मागे चोर लागतील. आम्ही ब्राह्मण आहोत, आम्हाला काय करायचं?
हा तुम्ही ब्राह्मण आहात, तुम्हाला तुम्हाला काही त्याची गरज नाही.
आम्ही काय हो मुळीच नाही, आम्ही सामान्य ब्राह्मण
मुळीच नाही.
हो ते सामान्य आहे, त्यांना आशा नाही.
आहे. आम्हाला काय करायचं आहे? काय करायचं?
ते कुणी काही दिलं तर ते गोळा करतात,
हा मग हा हे बरोबर.
त्यांना आशा नाही, पण ते दिलं तर सोडत नाही.
होय म्हणून नाही, ते पण बरोबर आहे.
देऊ आता तुम्ही म्हणतात म्हणून देतो.
हा
हा पाहून देणार ना?
देणार रे बाबा.
तुझं तुला घेऊन टाक,
हा आम्हाला काय करायचं आहे?
लवकर देणार ना?
होय तर
घेऊन टाक तुझं तुला.
ठेवून घेऊन काय करणार?
आम्हाला कशाला हवं?
फक्त पाहायची इच्छा. ठेव का ठेव. हा पाहून घे, पाहून घे, सारखं पाहून घे.
देऊ ना?
हा घे घे.
पण काय रे माझ्या शिष्या, याला काय म्हणतात
हा
हा
रे?
याला ब्राह्मण स्वामी, याला श्रीकृष्ण कवच म्हणतात.
श्री कृष्ण कवच.
श्री कृष्ण कवच.
श्रीकृष्ण कवच म्हणतात.
वा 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 वा,
बापरे,
मी ज्यावेळी ब्रह्मदेवाची भक्ती केली,
हा ब्रह्मदेवाची.
शाबास.
ब्रह्मदेव माझ्यावर प्रसन्न झाले.
काय म्हणतोस?
हा ते विश्व निर्माण करणारे ब्रह्मदेव.
वा वा वा,
ब्रह्मदेवानं मला अमर आणि अजिंक्य केला.
अमर आणि अजिंक्य. वा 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 वा,
वा वा, सांगतोस का?
यावेळी ब्रह्मदेवाला मी सांगितलं,
काय?
काय ते?
मला कुणाच्याही हातानं मरण येता कामा नये.
हा वा वा वा
शाबास. वा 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 वा,
तेव्हा ब्रह्मदेवानं आपल्या जवळ असणार श्रीकृष्ण कवच हे मला दिलं.
तुला दिलं.
वा वा,
अरे वा वा वा,
हे माझ्या जवळ असेपर्यंत मला मरण नाही.
काय म्हणतोस का?
काय म्हणतोयस? वा वा वा, उत्तम उत्तम उत्तम.
हा
पण शिष्या, हे तोपर्यंत मी पाहून
हा
हा
घेतो. तुझं भजन पूजन तू चालू ठेव.
बरोबर आहे.
पाहून लवकर देणार ना?
मग होय तर मग
अमृत यायला हवं सोन्याच्या कलशामध्ये
लवकर.
हा बरोबर आहे.
कोणीतरी प्राशन केलं.
खंड पडू नये.
तुझ्याची काय
असं असं. अरे बोला
होऊ दे.
बाई, हळूहळू चला.
काय रे? अरे थांब, शेंडीला कुठे पकडला?
जायला सांगत नाही.
मग तू सांगतो पायी हळूहळू चाला.
हे हे भजन आहे, भजन.
हा, भजन आहे.
हा,
हा,
पायी हळूहळू चाला,
वा वा वा.
उत्तम.
मुखाने स्वामी स्वामी बोला.
वा वा.
हळूहळू चला, मुखाने स्वामी स्वामी बोला.
स्वामी काय महात्म्य आहे.
पायी हळूहळू चला,
हळूहळू चाला
हळूहळू
हळूहळू चाला.
ब्रह्मानंद स्वामी महाराज की
जय.
सदानंद स्वामी महाराज की. हा. तर ब्रह्मानंद स्वामी, ब्रह्मानंद स्वामी, सदानंद स्वामी, मी केलेली भक्ती तुम्हाला दोघांना आवडली का?
स्वामी रे, स्वामी रे, स्वामी गेले, स्वामी गेले. माझं ते श्रीकृष्ण कवच रे. अगोदर तूच बोलला होतास दे म्हणून. हा हा अरे माझा श्रीकृष्ण कवच, अरे माझं श्रीकृष्ण कवच रे. स्वामी गेले, श्रीकृष्ण कवचही घेऊन गेले. अरे स्वामी ब्रह्मानंदा सदानंद स्वामी कुठं दिसला? हे काय याचा शोध घेला.